नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात आणि आता सगळ्यांना वेध लागलेले आहेत ते विधानसभा निवडणुकांचे. विधानसभा निवडणुका अवघ्या दोन महिन्यात आलेल्या आहेत, त्यामुळं सगळ्याच पक्षातर्फे निवडणुकीसंदर्भातली रणनीती जी आहे ही ठरवली जात आहे. वेगवेगळे प्लॅनिंग चालू आहेत, कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी लावायची ह्याचे नियोजन चालू आहे, काही छुप्या मार्गाचे सुद्धा नियोजन याच्यामध्ये सुरू आहे. त्यामध्ये आमदार साहेब सिद्धार्थ शिरोळे जे आहेत आपल्याबरोबर आहेत, त्यांनी एक काल खळबळजनक असा एक विषय मांडला की मोठ्या प्रमाणात नाव नोंदणी मतदार याद्यांमध्ये केली गेली. ते नक्की काय आहे त्याची माहिती आता आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही एक असं सांगितलं की मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणी जी आहे ही केली जाते आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला संशयास्पद असं काय वाटतंय?
मुळामध्ये <clears throat> समजा दर तीन महिन्यानंतर जी नोंदणी होते त्याची जी प्रारूप यादी येते ती तीन महिन्यानंतर चौथ्या महिन्यात डिक्लेअर होते. तर समजा आपण बघूया की एप्रिल, मे, जून यामध्ये जी मतदार नोंदणी झाली ती साधारणतः पूर्ण मतदारसंघामध्ये एक साधारणतः सुमारे सहा हजाराच्या आसपास नोंदणी झाली. आता ती येणाऱ्या सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला ती डिक्लेअर होईल, मग त्याच्यावरती काही सजेशन ऑब्जेक्शन घेता येतील.
डिक्लेअर होईल.
मागे आत्ता एक मागच्या आठवड्यात जी इलेक्शन कमिशनकडनंच जे ई आर ओ आहेत त्यांच्याकडनं जी बैठक घेतली गेली त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रतिनिधी पक्षाचे तिथं उपस्थित होते आणि त्यावेळेला ई आर ओंनी एक धक्कादायक बातमी अशी समोर आणली की बघू जरा चेक करून घ्या की सहा जुलै
बर.
ते बावीस जुलैच्या मध्ये जवळजवळ चार हजार नऊशे चाळीस मतदार नोंदणी झालेली आहे
सोळा दिवसात.
सोळा दिवसात. तर आता समजा आपण मागच्या तीन महिन्यात सहा हजार नोंदणी बघू आणि ह्या सोळा दिवसात जवळजवळ पाच हजार नोंदणी, तर मग हा थोडासा आकडा इन्फ्लेटेड वाटला.
बरोबर आहे. बर.
साधारणतः आपण मतदार नोंदणीचा आपला जो ऑब्जेक्टिव्ह हा असतो की आपण जास्तीत जास्त मतदारांना प्रोत्साहित करावं की त्यांनी जाऊन मतदान करावं, हा प्रत्येकाचा अधिकार आहे.
बरोबर आहे.
पण अशा प्रकारे इन्फ्लेटेड जे आकडे दिसून येतात हे थोडे संशयास्पद वाटले, कारण एका दिवशी ऑनलाईन तीन तीनशे अर्ज, कारण चौदा दिवसा सोळा दिवसामध्ये पा पाच हजार होणं म्हणजे जवळजवळ, तर त्याला जवळजवळ तीनशे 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 अर्ज रोजचे यावे लागतात आणि त्याच्यामध्ये एखादा विशिष्ट भागामध्ये
अच्छा.
त्या प्र तिथे तिकडचे अर्ज जास्त आलेले त्यांनी नमूद केले.
नमूद केलेले आहेत. तो भाग कुठला आहे?
त्यामध्ये त्यामध्ये खडकी प्रामुख्याने, आता मी काल सगळे आकडे घेतले तर खडकीमध्ये जवळजवळ पंधराशे ऐंशी त्यापैकी म्हणजे पंधराशे ऐंशीमध्ये जवळजवळ एक त्या सगळ्या ह्याच्यापैकी बत्तीस ते पस्तीस टक्के म्हणजे जे काय त्या ह्याच्यातला पॅच होता.
बर बर सोळाशे सत हां ओके हो
त्याच्यामध्ये असं पण नमूद आलं, कारण ती आता यादी माझ्याकडे आलेली आहे, की एकाच पत्त्यावरती अनेक नावं आलेली एकाच पत्त्यावरती, किंवा पुढचा जो आधार कार्ड आहे पुढचा पुरावा आणि मागचा पुरावा हा मॅच होत नाही आहे.
बर अच्छा बर
त्यामुळं कुठेतरी शंका येते की को कोणीतरी जाणून बुजून पर्पजफुली विथ मॅलिफाईड इंटेन्शन केलं आहे. आणि त्याच पद्धतीने बोपोडी भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जवळजवळ आठशेच्या आसपास बोपोडी भागामध्ये, त्याच पद्धतीने थोडं मग पाटील इस्टेटमध्ये काही असेल जवळजवळ दीडशे दोनशे नोंदणी तिकडे दिसते. पण ही जी राईज आहे ही कुठेतरी नॉर्मल राईज वाटत नाही आहे. त्या अनुषंगाने आम्ही इलेक्शन कमिशनला सुद्धा पत्र काल लिहिलेलं आहे, कलेक्टरांना पत्र दिलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्ही ई आर ओंना पण पत्र दिलं आहे. आणि ह्याची सखोल चौकशी करून पहिले म्हणजे ज्या अर्जाचे जे डॉक्युमेंट योग्य नाही आहेत ते सगळे बाद केले पाहिजे तातडीने, आणि ज्याच्यामध्ये ह्याची चौकशी करून आता प्रत्येक घरोघरी जाऊन बी एल ओ आणि बी एल ए यांनी व्हिजिट करून प्रत्यक्ष त्या ठिकाणी तो व्यक्ती राहतो का ह्याची शहानिशा केली पाहिजे.
बरोबर आहे,
जो जो अधिकृत आहे, जो ज्याला जो तिथे राहतो, ज्यांनी नोंदणी केली आहे त्याला पूर्ण अधिकार आहे.
प्रश्नच नाही.
पण असं समजा झालं असेल की एकाच घरावरती जे तिथे राहत नाही असे बाहेरनं आणून कोणी नोंदवले असतील तर ते तातडीने काढले पाहिजे आणि हे कोणी केलंय ह्याची सुद्धा चौकशी करून कुठल्या साईटवरनं को कोण तिथे अपलोड करतंय हे त्याची शहानिशा करून सत्य जे आहे ते समोर आलं पाहिजे अशी मी विनंती केलेली आहे.
म्हणजे साधारणतः म्हणजे असं म्हणता येईल का की ही निवडणूक स्ट्रॅटेजीमध्ये म्हणजे तसं पाहिलं तर शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये आता जी लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये साडेतीन हजार चार हजारचा लीड भाजपला मिळालेला आहे. मग हा लीड कमी करण्यासाठी ही एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे असं तुम्हाला वाटतंय?
मला आता ते समजा नोंदणी ही ड्युबियस झाली असेल तर अर्थात प्रत्येक म्हणजे त्याचा जो इंटेन्शन आहे तो सा साहजिक आहे की हा काही फेअर इंटेन्शन वाटत नाही आहे.
बरोबर
तर त्यामुळं पण त्याची चौकशी झाल्यावरच आपल्याला नीट कळेल. पण ही जी नोंदणी आहे ही ताबडतोब था म्हणजे समजा ही अनधिकृत असेल किंवा ही चुकीच्या इंटेन्शननी चुकीचे डॉक्युमेंट्स देऊन ही समजा केली गेली असेल तर यांच्यावरती कारवाई नक्की होणार व्हायला पाहिजे आणि हे लोकशाहीला धरून नाही असं माझं मत आहे.
बर, आता बी एल ओ जे आहेत हे घरोघरी जाऊन तुम्ही मागणी केली की ते पुरावा तपासायचा वगैरे, परंतु काही ठिकाणी असं दिसून आलंय की ते थोडंसं टाळाटाळ केली जाते किंवा तिकडे दुर्लक्ष केलं जातं. मग अशा पद वेळेस त्यांच्यावर काही कारवाई होऊ शकते का?
नाही, आता त्यां त्या जेव्हा प्रत्येक ऑनलाईन समजा नोंदणी आली तर त्याच्यात ते काहीच करू शकत नाही, कारण ऑनलाईन नो कोणालाही नोंदण्याचा अधिकार आहे.
बरोबर आहे, अधिकार आहे,
आता ते जेव्हा समोर येईल, आता जशी यादी आमच्या समोर आहे तर आम्ही सुद्धा त्यांना मार्किंग करून यादी दिलेली आहे.
बरोबर,
आता त्यांनी त्यांचे स त्यांचे जे बी एल ओ असतील त्यांच्याबरोबर व्हिजिट करणं अनिवार्य आहे, कारण ह्याच्यावरती आपण आक्षेप नोंदवलेला आहे.
नोंदवलेला आहे.
तेव्हा प्रत्यक्ष त्यांना जावं लागेल आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने ज्या ज्या फोरम्सवरती तक्रार केली आहे शासन पूर्ण पद्धतीने कॉपरेट करून त्याची शहानिशा करण्यामध्ये पूर्ण मदत करेल.
बरं, आता म्हणजे आता नाव नोंदणी, आता निवडणुका संपल्या, लोकसभेचा निकाल लागल्यानंतरच मग हे नाव नोंदणी सुरू झालेली, मग तुमच्याकडनं सुद्धा म्हणजे भाजपकडनं सुद्धा ह्या नोंदणी सुरू आहेत, मग सगळ्यांच्याच असतील त्याच्यामध्ये?
हो, सगळ्यांचं आहे. ह्याच्यामध्ये असं नाही आहे की सगळीच अनधिकृत आहे.
बरोबर,
मुळामध्ये साधारणतः प्रत्येकजण नोंदणीचे उपक्रम घेतोय, वेगवेगळ्या बॅनरखाली आपण नोंदणी करून घेतोय. कुठं तीस होते, कुठे पन्नास होते. एक साधारणतः जो नॉर्मल ॲव्हरेज आहे, आपल्याला कुठे लाईन, तुम्हाला तरी तुम्ही आता खडकी बोपोडी परिसरात वावरता, अशी लाईन लागलेली दिसते का नोंदणीला की अचानक एकदम साठ सत्तर लोक आहे?
ओके, नाही तो नक्की नाही, तीनशे, हां हां, बर,
कारण ही वाढीव नोंदणी आहे, ज्यांची ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे त्याच्यापेक्षा न नवीन नोंदणीचा हा संधी आहे. त्यामुळे ह्याच्यात नवीन न नवमतदार असला पाहिजे, फर्स्ट टाइम वोटर असला पाहिजे किंवा ज्याचं नाव गळालं असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे,
असं एकदम काय झालंय की एवढ्या मात्रेनी अचानक तीनशे तीनशे चारशे चारशे फॉर्म ऑनलाईन यायला लागले, एकदम यायला लागले.
एकदम यायला लागले,
तर हा थोडासा डाऊ मला असं वाटतं की हा हा विषय जो आहे तो जरा गंभीर आहे, तो जरा डाऊटफुल आहे. पण बाकी जी काही साधारणतः नोंदणीचा जो ऑन अन ॲव्हरेज जो हे असतो की सगळ्यांनी मिळालेल्या एफर्ट्सनी जो नोंदणी होती त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. तो त्याचा एक साधारणतः पॅटर्न आहे किंवा त्याचा एक स्पीड आहे, पण किंवा त्याचा एक नंबर आहे.
बरोबर आहे,
पण हा जो इन्फ्लेटेड नंबर वाटतोय त्याच्यावरती मात्र नक्की लक्ष ठेवलं पाहिजे.
नक्की आहे. मग आता ते ह्यासाठी तुम्ही तक्रार कोणाकडे केली आहे?
ह्याच्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे पण आपण तक्रार केलेली आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र इलेक्शन कमिशनकडे पण आपण केलेली आहे, आपण कलेक्टर साहेबांकडे केली आहे, आपण ई आर ओकडे केली आहे. सर्व पॉसिबल प्लॅटफॉर्म्सवरती केले. कलेक्टर साहेबांनी स्पेशल निर्देश दिलेले आहेत की याची सखोल चौकशी करा, तातडीने जे काही अपात्र असतील, ज्यांचे डॉक्युमेंट्स पूर्ण नाहीत ते अपात्र करून टाका आणि ज्यांचे डॉक्यु ज्यांचे डॉक्युमेंट्स वैध आहेत ते फिजिकली व्हिजिट करून की बाबा एका पत्त्यावरती बरोबर ते व्यक्ती राहतात की नाही, त्यांची नोंदणी योग्य आहे की नाही ही तपासून घ्यायचे पूर्ण निर्देश दिले.
बरोबर असेल तर त्याला काय प्रॉब्लेम नाही, तो तिथला जे पाहिजेच आहे, अधिकार आहे.
बिल त्याला काय अडचण नाही, जो ज्याला अधिकार आहे त्यांनी शंभर टक्के मतदान केलंच पाहिजे, नोंदणी केलीच पाहिजे. पण समजा त्या एकाच पत्त्यावरती अनेक लोक समजा सापडली गेली तर मला वाटतं की मग त्याचं इंटेन्शन स्पष्ट होईल आणि त्याच्यावरती कारवाई होईल.
स्पष्ट होईल. बरोबर. मित्रांनो, निवडणुका जवळ आले, त्यामुळं निवडणुकांच्या बातम्या आपण आपल्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देतच राहणार आहोत. अशाच अपडेटसाठी आपण आमचं बातमी डॉट इन या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.